कराडमधील प्रीतीसंगम बागेत घोणस या विषारी जातीच्या सापाचे अकरा पिल्ले सापडल्याने मोठी खळबळ उडाली. अचानकच या बागेत घोणस सापडू लागल्याने नगरपालिका प्रशासनाने बाग काही दिवसांसाठी बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. मुख्याधिकारी प्रशांत वटकर यांनी दिलेल्या माहितीनुसार बागेतील साफसफाईच्या कामादरम्यान एकामागोमाग अकरा विषारी साप पालिका कर्मचाऱ्यांना आढळून आले. त्यामुळे संपूर्ण बागेत वर्ल्ड रेस्क्यू टीमच्या मदतीने साप शोधण्यासाठी विशेष रेस्क्यू ऑपरेशन राबवण्यात आले. प्रीतीसंगमच्या डावीकडील झुडपांमध्ये या सापांचा वावर अधिक प्रमाणात असल्याचे दिसून आले. या मोहिमेत नगर परिषदेचे कर्मचारी आणि सर्पमित्रांनी सहभाग घेत प्रीतीसंगम परिसर संपूर्णपणे स्वच्छ केला. सध्या बाग तात्पुरती बंद ठेवण्यात आली असली तरी लवकरच सुरक्षेच्या उपाययोजनांसह ती पुन्हा सुरू करण्यात येणार असल्याचे पालिका प्रशासनाकडून सांगण्यात आले. TheBestThink team, Karad. मे अभय कृषी उद्योग, आराध्य ट्रेडर्स, कराड. अडतीस वर्षाची विश्वसनीय परंपरा. आमच्याकडे शेती उपयोगी सर्व साहित्य मिळेल. कीटकनाशके, बी बियाणे, खते तसेच battery pump, H T P pump, हात पंप, टोकन यंत्र, सायकल कोळपे, ताडपत्री, कडबाकुट्टी, house pipe, petrol pump, earth fogger, drip injector, water pump, grass cutter, chainsaw, weeder, headlamp तसेच सर्व साहित्यांचे स्पेअर पार्ट मिळतील. आमचा पत्ता पाच नंबर गेट समोर, कृष्णा बँके शेजारी, शनिवार पेठ, market yard, Karad four one five one one zero. संपर्क देशमुख बंधू eight six zero zero seven seven one two three आणि nine five two seven six two nine six two five.